पासून मनोरला जाण्याकरिता बायपास रस्ता आहे, त्याला जोडणारा रस्ता आहे तो म्हणजेच बोरांडे घोडमाळ दुर्वेस मार्गे हा रस्ता मात्र निघतो आवंडे मार्गे. आणि अ, अतिशय खराब अवस्था या रस्त्याची झालेली आहे. पावसाळ्यात जो रस्ता बनण्यात आला होता, खड्ड्यांची डागडुजी कर करण्यात आलं होतं, परंतु या ठिकाणी हा रस्ता पहिल्याच पावसामध्ये वाहून गेलेला आहे. MASHAL NEWS नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. हे पडलेले खड्डे आपण या ठिकाणी पाहतायत, खड्ड्यांची दुरवस्था आपण या ठिकाणी बघू शकताय. रस्ता कसा वाहत गेलेला आहे आणि असे रस्ते, अशी बिलं ठेकेदार मात्र कशा पद्धतीने मात्र पा पाहताय बघा, लोकांची दुरावस्था होत आहे आणि असे फुटलेले रस्ते लोकांच्या नशिबामध्ये येतात प्रवास करण्यामध्ये. या रस्त्यांपासून लोकांची मुक्तता कशी होणार बघा, कशा पद्धतीने खडीवर आलेली आहे. अगदी अ, बांधकाम अधिकारी असतील, अ, इंजिनियर असले, एक्झिक्युटिव्ह ज्या पद्धतीनं त्यांना नियुक्ती करण्यात येते, त्यांची सही झाल्याशिवाय बिलं निघत नाहीत. परंतु या ठेकेदारांवर कारवाई कधी होणार आणि संबंधित बांधकाम अधिकारी, अभियंते यांच्यावर कारवाई कधी होणार आणि अशा स्वरूपाची दुरावस्था लोकांची या रस्त्यांपासून मात्र मुक्तता कधी होणार याकडे मात्र नजरा प्रशासनाच्या जातील का, बांधकाम मंत्र्यांच्या जातील का आणि लोकांना न्याय कुठेतरी मात्र मिळेल का? कारवाई अधिकाऱ्यांवर झालीच पाहिजे अशी मागणी MASHAL NEWS नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. मी पत्रकार स्वराज पाटील, MASHAL NEWS, वाडा पालघर.